Arogya Jagruti.
आम्ही पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येथील कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर येणारे सर्व नागरिकांना ही माहिती व्हावी हा आमचा उद्देश आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, त्याचबरोबर आपण धर्मदाय रुग्णालय अंतर्गत रुग्णालयामध्ये उपचार आपण मोफत घेऊ शकतो, हीच आम्ही आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, कॅन्सर हा आजार जीवघेणा आहे पण अंत नाही. यासाठी आपण स्वतः त्यापासून बचाव करणं गरजेचे आहे. जसं की एखादा आजार घडला तर त्यासाठी शासनाने खूप मोठी शासन आरोग्यासाठी खूप योजना दिलेली आहे. त्या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे, कारण योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काही कागदपत्राची पूर्तता करावी लागते. अगदी थोडी आपण जर काळजी घेतली तर नक्कीच आपण 2 लाख, 5 लाख यापर्यंत आपल्याला उपचारामध्ये सवलत मिळू शकते. मित्र हो, कॅन्सर हा आजार झाला की आपण घाबरण्याचे कारण नसतं, परंतु त्याला फाईट करणं हेच सर्वात महत्त्वाचं, त्याचा सामना करणं आणि त्यापासून मुक्तता कशी मिळवता येईल यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचे आहे. आपण आपल्या परिसरामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये जर कोणी एखादा रुग्ण आढळला तर वेळीच त्यांना मार्गदर्शन करून त्यांना उपचारासाठी तत्पर करायला पाहिजे. जागृती असोसिएटच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, त्याचबरोबर धर्मदाय रुग्णालय यामध्ये उपचारासाठी जी मदत मिळते, शासनाने जी योजना आखलेली आहे त्या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे. मित्र हो, आज कॅन्सर हा भयानक आजार असून यापासून बचाव करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, खूप खर्च करत असतो, परंतु शासनाने आपल्याला या आजारासाठी नव्हेच तर पूर्ण आजारासाठी आपल्याला काही शासकीय योजना आपल्याला दिलेल्या आहेत, ज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, त्याबरोबर आयुष्यमान भारत आहे, तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे आणि धर्मदाय रुग्णालय आहे. त्याचबरोबर आज अपंग विद्यार्थ्याचे प्रमाण खूप वाढत आहे, त्यासाठी अच्छा, चाचा, आपको पता है क्या गवर्नमेंट की योजना आरोग्य के लिए है? आपको पता है कुछ? महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना मालूम है, जिसके अंदर अपने को 2 से 2.5 लाख रुपए का ट्रीटमेंट के लिए पैसा मिलता है, ये पता है आपको? आपकी उम्र कितनी है?
40.
दिन ब दिन कैंसर के प्रमाण बढ़ रहा है, आपको मालूम होगा. आपने आपके जमाने में देखा होगा कि एक आधा पेशेंट आपने देखा होगा कि कैंसर का होता था आज, लेकिन हर एक घर में एक पेशेंट है, ये आप जानते हो. इसका क्या कारण है और क्यों हो रहा है?
क्यों हो रहा है?
क्यों हो रहा है? क्या?
अच्छा, जैसा कि लोग आप पूड़ी खा रहे हैं, सिगरेट पी रहे हैं, बच्चे आजकल नौजवान
हाँ। हाँ, ये तो कर रहे हैं।
तो इसके लिए क्या करना चाहिए?
क्या है, उसका व्यवस्था करना पड़ेगा ना, उसको कम करना पड़ेगा, खाना कम करना पड़ेगा।
बराबर. अब ये समझो बाई चांस इंसान के पेशेंट को कैंसर हुआ है, उसके उपचार के लिए बहुत पैसे लगते हैं, आपको पता होगा. तो इसके लिए गवर्नमेंट ने कुछ योजना दी है, ये आपको पता है क्या?
नहीं, ये आपको पता नहीं.
हाँ, तो अभी महात्मा ज्योतिबा फुले, आयुष्मान भारत, मुख्यमंत्री सहायता निधि और नर्मदा रुग्णालय, ऐसे इसमें उसका उपचार होता है, ये आपको पता होना चाहिए. अगर आपको आज मालूम पड़ा तो आप आपके घर दोस्तों में, परिवार में, नजदीक रिश्तेदारों में बता सकते हैं, है ना? आप कुछ बोलना चाहेंगे बच्चों को, यंग बच्चों को कुछ बोलना चाहेंगे?
हाँ, तो बोलिए ना कि भाई ऐसा ऐसा कर्जा दे रहे हैं, ऐसा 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 ऐसा.
ये कर्जा नहीं है, फ्री में होता है.
हाँ, उतना भी.
इसको पैसे नहीं लगते, ये फ्री में है पूरा. और बच्चों को क्या देंगे आप? बच्चे को क्या बोलेंगे भाई, पूरी खाना चाहिए क्या नहीं खाना?
नहीं, पूड़ी नहीं खानी चाहिए बोलना बोलना ना.
हाँ.
हाँ, पूड़ा नहीं खाओ, अपने अपने ये करो, उससे बीमारी पैदा होगी.
बराबर. बहुत बहुत शुक्रिया चाचा.
इंशाअल्लाह.
या कार्यालयाचे कॅन्सरमुक्त समाज, कॅन्सरमुक्त महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही आज पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर इथे आलेलो आहे. इथल्या कार्यालयातील अधिकारी आपल्यासोबत आहे.
तंबाखूजन्य पदार्थ जसे की बिडी, सिगरेट, गुटखा यापासून अलिप्त राहावे व आपला भारत हा कॅन्सरमुक्त व्हावा या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावे.
सर, युवा पिढी आज दिवसेंदिवस सर टोबॅको चिविंग आणि व्यसनाधीन होत आहे, यांना काय संदेश देणार आपण?
यांना तर पहिले कसं आहे, आपलं हे युवा पिढीचं आपलं भारताचं हे आहे, आधारस्तंभ आहे मेन. हां, हेच जर त्यामध्ये समजा गुरफटले तर आपला समाज, आपला देश आपण याच्यात येईल, धोक्यात येईल. त्यामुळे युवा पिढीने आहारी न जाता तंबाखू, सिगरेट, गुटखा याच्या आहारी न जाता शिक्षणाकडे लक्ष द्यावं व एक समृद्ध स्वच्छ असा भारत निर्माण करावा.
सर, कॅन्सर जर जडलाच कोणाला, एखादा आजार जडलाच आहे तर त्यासाठी शासनाने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, जसं की आयुष्मान भारत आहे, मुख्यमंत्री सहायता निधी आहे आणि त्याचबरोबर जसं चॅरिटी रुग्णालय आहे, यामध्ये उपचार करण्यासाठी खूप सुविधा दिलेली आहे. या संदर्भात काय बोलणार आपल्या पेशंटच्या रुग्णांना?
या संदर्भात आपल्याकडे आरोग्य जे असतं, आरोग्य कार्यालय, तालुका आरोग्य कार्यालय किंवा कॅन्सरचं आपल्याकडे हॉस्पिटल आहे, यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, ज्या परत आयुष्मान भारत असे विविध योजना आहेत.
आयुष्मान भारत
त्यामुळे ज्याला जर कोणाला कॅन्सर झाला असेल तर त्या निःशुल्क त्याचं तिथे फायदा होतो आणि गरीब असो मोठा असो फ्रीमध्ये त्याचा इलाज होतो.
फायदा घ्या,
त्यामुळे आणि काही धोका पुढं होणारा पुढील धोका टळतो.
कळतो.
आणि त्यासाठी लवकरात लवकर समजा कोणाला त्याचे लक्षणं आढळले, त्यांनी लवकरात लवकर पहिल्या स्टेजला जाऊन निदान केलं पाहिजे. जर तो कॅन्सर वाढला, थर्ड स्टेजला गेला, तर मग तो लवकर बरा होत नाही. त्यामुळे लवकरच जर कोणाला असं वाटलं की त्यांनी लवकर त्याचं तपासणी करून घ्यायला पाहिजे.
हे होते कर्तव्यदक्ष अधिकारी पंचायत समितीचे. यांनी खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याला दिलेलं आहे. मित्र हो, आज प्रत्येकाचा एकच उद्देश असतो की आपलं स्वतःचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केले पाहिजे. ज्याप्रमाणे जसं आपण टोबॅको खातो आहे, सिगारेट पितो आहे किंवा काही व्यसन करतो आहे, त्यापासून आपल्या शरीरालाच धोका होतो हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्याचबरोबर जर आपल्याला काही आजार जडला तर आपल्या आईवडिलांचे किंवा आपल्या नातेवाईकाचे काय हाल होतात हे तुम्हाला नाही बघावलं जात, परंतु त्यांना माहीत असतं किती त्रास होतो, लोकांचे बोलणे ऐकावं लागतं. यासाठी आपण स्वतः निरोगी राहायला पाहिजे आणि प्रत्येक कार्यालयामध्ये आपण येताना स्वच्छता बाळगणं आपलं कर्तव्य आहे. कारण इथले अधिकारी ते आपलं स्वतःचं काम करत असतात, परंतु स्वतः आपण जर काळजी घेतली की टोबॅको खाऊन जर आपण इथं एखाद्या ठिकाणी थुकलो नाही आहे, कुठं सिगारेट फेकलं नाही आहे, तर हे चांगलं साईन आपण स्वतःहून या कार्यालयाचं हे करायला पाहिजे. आणि आपलं काम जिथं चांगलं होत आहे त्या अधिकाऱ्यांना पण आपण सहकार्य करणं तेवढेच गरजेचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपल्या जे समस्या आहेत त्या महिलांविषयी आपल्यांना समस्या दूर करायच्या आहेत. आज महिला ही सशक्त नाही आणि समृद्ध पण नाही. प्रत्येक रोग हा महिला स्वतःच्या अंगावर काढते, त्यासाठी हॉस्पिटलला जाणं आवश्यकच आहे. महिलांना कर्करोग होत स्तनाचे, की महिलांना दाखवत नाहीत, लाजतात. न लाजता महिलांनी आपले जे दुखणे आहे ते दुसऱ्या म्हणजे घरातल्या व्यक्तींना सांगितलं पाहिजे आणि हॉस्पिटलपर्यंत गेले पाहिजे.
कारण आज एक महिला मॅडम सशक्त असली तर परिवार सुदृढ राहू शकतो, पण आज महिला ही स्वतःच काळजी घेत नाही, आरोग्याकडे लक्ष देत नाही. यासाठी महिलांना काय संदेश देणार तुम्ही?
महिला ह्या कामाच्या ओघामध्ये स्वतःचा आजार जे आहे लपवण्याचा प्रयत्न करतात आणि कामामध्ये ते विसरून जातात. महिलांनी न विसरता अगोदर स्वतःची काळजी घेतली पाहिजे. स्वतःची काळजी घेतली तर त्यांचा परिवार सुखी राहील.
मॅडम, आज महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत आणि मुख्यमंत्री सहायता निधी असे बरेच उपचार आपल्याला मोफत मिळत असतात. यासाठी आपल्याला माहिती नसतं, म्हणून यासाठी काय संदेश देणार तुम्ही?
आपण अंगणवाडी ताईला, आशा ताईला, ग्रामपंचायतमध्ये जाऊन भेटलं पाहिजे. आपल्याकडे कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या योजनामध्ये आपण सहभाग होतो, प्रत्येक गोष्टीचं नॉलेज महिलेला असणं गरजेचं आहे.
खूपच छान. मॅडम, आज समजा एक महिला आहे, महिला एक ग्रुपमध्ये आपण जर याचं अवेअरनेस करायचं तर कसं करणार आपण?
आता प्रत्येक ठिकाणी आपलं उमेद अभियान सुरू आहे. प्रत्येक महिला समूहामध्ये आहे. ज्यावेळेस समूहाची मीटिंग होती त्यावेळेस आपलं सूत्र आहे आरोग्याची काळजी घेणे. त्यावेळेस ह्या सूत्रावर प्रत्येक महिला बोलली पाहिजे निसंकोचपणे आणि त्यातून महिलांना पुढे वाटचाल मिळेल.
Thank you sir. खूप छान.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयर गिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.